वर्धिष्णु विश्ववंदिता सहस्र शिरशैषा मुद्रा भद्राय राजते. ताकद ही सर्वांच्याच मनगटात होती. ताकद ही सर्वांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य निर्माण करण्याची इच्छा फक्त शिवाजी महाराजांच्यात होती, फक्त शिवाजी महाराजांच्यात होती. असं म्हणतात की इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत, इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत, इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत. अशीच एक इतिहासातील कथा सांगण्यासाठी मी आपणासमोर येत आहे. माझं नाव हर्षाली दयाळ मेस्त्री. माझ्या कथेचं नाव आहे माझ्या कथेचं नाव आहे स्वामीनिष्ठ शिवा. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. राजा आपल्या मनाशी विचार करत होते. जगदंब जगदंब, ह्या सिद्धीनं त्याला आता धडा शिकवलाच पाहिजे. तेवढ्यात तिथे शिवा येतो. राजा बोलवणं धाडलं जी. तेव्हा राजे म्हणतात, हो शिवा, तू आमच्यासारखा दिसतोस असं आम्ही ऐकलं होतं, पण आज आम्हाला ते प्रत्यक्षात पाहायचं आहे. आत्ता आलो जी, असं म्हणून शिवा बाहेर जातो. राजांसारखाच वेश परिधान करतो आणि राजांसारखाच मिशीला पीस देत राजांसमोर येतो आणि राजांना विचारतो, कसा दिसतोय जी? तेव्हा राजे त्याच्याकडे पाहतच राहतात. अरे शिवा, आम्ही आमचं रूप आरशात पाहिल्याचा आम्हाला भास होतोय. म्हणजे सिद्धी शिवा म्हणतो, म्हणजे म्हणजे त्या सिद्धीला बी आम्ही फसवू शकतो. राजा स्तब्ध होतात. शिवा, तुला कसं कळलं की तुला आम्ही आमचं रूप घेऊन सिद्धीच्या भेटीला पाठवणार आहोत? अहो राज, इतकं दिवस तुमच्या संगतीनं राहिलोय, आता द्या की इडा, जाऊन भिडतो त्या सिद्धीला. राजांनी शिवाला कडकडून मिठी मारली. डाव ठरला. राजांनी सिद्धीला निरोप पाठवला की आम्ही तह करण्यास तयार आहोत. हा निरोप वाचता क्षणी सिद्धी म्हणाला, हा हा हा, अब आया दक्कन का चूहा मेरे मुट्ठी में, हा हा हा. शिवाजी शरण येतो. ही वा ही वार्ता ऐकूनच सर्व सैन्य बेसावध झाले. याच संधीचा शिवरायांनी फायदा उचलला. ठरल्याप्रमाणे दोन पालख्या तयार करण्यात आल्या होत्या. एका पालखीत शिवरायांचं रूप घेऊन शिवा काशीद बसणार होता, तर दुसऱ्या पालखीत स्वतः शिवराय बसणार होते. शिवरायांची पालखी आड वाटेनं विशाळगडाकडे जाणार होती, तर शिवाची पालखी सिद्धीच्या भेटीला शिवाची पालखी सिद्धीच्या भेटीला. पालखीला पाहून सिद्धी म्हणतो कसा, आओ शिवाजी राजे आओ. शिवा पालखीतून खाली उतरला. गळाभेट झाली. तसाच सिद्धी शांत झाला. त्याच वेळी त्याच वेळी दोन संशयित डोळे सिद्धी शिवावर रोखण्यात आले होते. शिवाचे पाऊल शामियानात पडता क्षणी ते पुटपुटले की ये ये शिवाजी नहीं हो सकता. हे ऐकता क्षणी सिद्धीने आपली तलवार काढली आणि सपासप वार केले, सपासप वार केले आणि शिवाला विचारलं, सच कहो तुम हो शिवाजी? तेव्हा शिवा म्हणाला, अरे हो, मीच आहे शिवाजी. दुसरा वार, तिसरा वार, अशी वारांची बौछार झाली. मग सिद्धीने परत विचारलं, सच सच कहो तुम हो शिवाजी?
त्यावेळी शिवा तेच बोलला, अरे हो, मीच आहे शिवाजी. आता सिद्धीची नजर वळली त्या दोन संशयित डोळ्यांकडे. ते संशयित डोळे म्हणजे अफजल खानाचा मुलगा फाजल खान होता. सिद्धीने त्याला विचारलं, तुम कैसे कह सकते हो कि ये शिवाजी नहीं है? तेव्हा फाजल खान बोलला, हुजूर, मैंने देखा है शिवा को अब्बाजान के खतरे के वक्त. तब तब कृष्णाजी पंत ने उसके सिर पे वार किया था. यदि ये शिवाजी है तो ढूंढो ढूंढो इसके सिर पे सिर पे वो नि, निशान. निशान शोधण्यासाठी शि- शिवाच्या डोक्यावर मुकुट खसकन काढण्यात आला. ती वाराची खून नव्हती. तिथे वाराची खून नव्हती. शिवा पकडला. सिद्धीने त्यावर वार केला. त्याच्या गर्दनेवर गर्दनेवर तलवार ठेवली आणि विचारलं, सच कहो, तुम हो शिवाजी? यावेळी शिवा म्हणाला, अरे हो, मीच आहे शिवाजी. जरी जन्माला शिवा काशीद म्हणून आ- आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरणार आहे. हे भाग्य काय कमी आहे का? असं म्हणून शिवा कोसळला. शिवा कोसळल्यावर बोलला, जा, जाऊन सांग माझ्या राजाला की शिवा गेला, शिवा मातीत गेला, पण असा तसा मातीत नाही गेला, मातीसाठी गेला, मातीसाठी गेला. धन्यवाद. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.